राजधानी दिल्लीमध्ये RSS आणि भाजपामध्ये मोठी बैठक. भाजपाचा पुढचा राष्ट्रीय अध्यक्ष महिला किंवा OBC होण्याची शक्यता. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या निवासस्थानी 5 तास खलबत. मराठा आरक्षणावर आज हायकोर्टामध्ये महत्त्वाची सुनावणी. राज्य सरकारनं दिलेल्या 10% आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिका ऐकल्या जाणार. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र पिंजून काढल्यानंतर जरांगेंची आज Nashik मध्ये रॅली. जरांगेंकडून विधानसभेची तयारी, अपक्ष उमेदवार मैदानात उतरवणार. आमदार बच्चू कडूंना मुख्यमंत्री शिंदेंचा फोन, तात्काळ फोन करून मुंबईत बोलवलं. कडू महायुतीची साथ सोडणार असल्याच्या चर्चांवर भेटीला महत्त्व. राजधानी दिल्लीमध्ये काँग्रेसची महत्त्वाची बैठक. आगामी विधानसभा निवडणुकांबाबत चाचपणी सुरू. बडे नेते बैठकीला राहणार उपस्थित. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. विधानसभा निवडणुकीआधी मोठ्या निर्णयांची शक्यता. विधानसभेसाठी महायुतीकडूनही बैठकांचा सपाटा. आज बावनकुळेंच्या उपस्थितीमध्ये Nagpur आत पदाधिकाऱ्यांची बैठक. विदर्भाचा गड पुन्हा काबीज करण्याचा प्रयत्न. कोलकातामध्ये डॉक्टर तरुणीवर बलात्कार आणि हत्या निषेधार्थ मुंबईतील काही पालिका रुग्णालयात निवासी डॉक्टरांकडून नॉन इमर्जन्सी वैद्यकीय सेवा निलंबित. कुस्तीपटू विनेश फोगाटला रौप्य पदक देण्याच्या मागणीवर CAS आज निकाल देण्याची शक्यता. अंतिम सामन्यापूर्वी 100 ग्रॅम जास्त वजनामुळे विनेश झाली होती अपात्र घोषित. देशभरात आतापर्यंत 106% पाऊस. 7 राज्यांचा अपवाद वगळता सगळीकडे चांगला पाऊस.